खाजगी आस्थापनात काम करणाऱ्या देशभरातील सुमारे पंच्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना तुटपुंजी पेन्शन मिळतीये. या कर्मचाऱ्यांना महिन्याला किमान नऊ हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी अखिल भारतीय पेन्शनर्स समन्वय समितीच्या वतीनं देशभरातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयावर आज बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. संघटनेच्या वतीनं Kolhapur आतील भविष्य निर्वाह निधी कार्यालयावर मोर्चा काढून कामकाज बंद पाडण्याचा प्रयत्न केला. शासनानं पेन्शनधारकांचा प्रश्न सोडवला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कॉम्रेड अतुल दिघे यांनी दिलाय.
भविष्य निर्वाह निधी पेन्शनधारकांची देशभरातील संख्या सुमारे पंच्याहत्तर लाख आहे. या कर्मचाऱ्यांना तुटपुंजी पेन्शन मिळत असल्यानं महिन्याचा खर्च औषधोपचाराच्या खर्चावर मर्यादा येत आहेत. या कर्मचाऱ्यांना दरमहा नऊ हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी अखिल भारतीय ईपीएफ पेन्शनधारक संघटनेच्या वतीनं गेली चार वर्ष लढा सुरू आहे. मात्र शासनानं त्याची दखल घेतलेली नाही. त्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीनं देशभरातील सर्व भविष्य निर्वाह निधी कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आलंय. Kolhapur आत संघटनेच्या वतीनं बोंब मारो मोर्चा काढण्यात आला. विक्रमनगर हायस्कूलपासून मोर्चाला प्रारंभ झाला. दाभोळकर कॉर्नर, ताराबाई पार्क मार्गे हा मोर्चा भविष्य निर्वाह निधी कार्यालयासमोर आला. यावेळी आंदोलकांनी कार्यालयाचं कामकाज बंद पाडण्याचा प्रयत्न केला. तसंच शासन आणि भविष्य निर्वाह निधी कर्मचाऱ्यांच्या विरोधात शंखध्वनी करून आपल्या संतापाला वाट करून दिली.
कोण म्हणतं देत नाही? सर्व श्रमिक महासंघाचा सर्व एकजुटीचा सगळ्यांसाठी झाला पाहिजे.
मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. भविष्य निर्वाह निधी पेन्शनधारकांना महिन्याला किमान नऊ हजार रुपये आणि महागाई भत्ता मिळालाच पाहिजे. शासनानं कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कॉम्रेड अतुल दिघे यांनी दिलाय. या मोर्चात अनंत कुलकर्णी, प्रकाश जाधव, शांताराम पाटील, गोपाळराव पाटील, प्रमोद परमाणे, राजेंद्र बारटक्के, शंकर पाटील यांच्यासह जिल्ह्यातील पेन्शनधारक सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता.